मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतंय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
लाख मराठा, लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं. जय, जय.
जय भवानी, जय भवानी, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
जय शिवाजी, जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, बघता काय, बघता काय, एक मराठा,
लाख मराठा. शामिल व्हा. शामिल व्हा. लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय जिजाऊ, तुमचं आरक्षण आमच्या हक्काचं,
जय शिवराय, जय शिवराय. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय शिवाजी,
जय भवानी.
अरे बघताय काय?
शामिल व्हा.
बघताय
लाख मराठा.
अरे बघताय काय? अरे बघताय काय? अरे बघताय काय? अरे बघताय काय?
शामिल व्हा.
महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय.
मराठा,
अरे कोण म्हणताय देत नाही? महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, छत्रपती संभाजी.
एक मराठा, लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणतो देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही? आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज. हर हर मनोज दादा तू मागे बढो. मनोज दादा तू मागे बढो. हर हर.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मराठा, एक मराठा.
पुणे पिंपरी चिंचवड मावळ मुळशी आयोजित सर्व मराठा बांधवांच्या वतीने या ठिकाणी आपण पुणे एक्सप्रेस हायवे या ठिकाणी आंदोलन पुकारलं होतं. पण आंदोलन कशासाठी पुकारलंय तर मराठा समाजाला कुठली हौस नाहीये की रस्त्यावर येऊन लोकांना त्रास द्यायचा आहे, हे पहिलं प्रथमतः लक्षात घ्या. आणि या आंदोलनात प्रथमतः मी मनापासून आभार पोलीस बांधवांचा करतो की आपण आम्हाला सहकार्य केलंय आणि इथून पुढे सहकार्य करता तुमचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो सकल मराठा समाजाच्या वतीने. कारण आभार कशासाठी मानतो सर, लाखोच्या संख्येने मोर्चे महाराष्ट्रात निघाले. मोर्चे निघत असताना पोलीस बांधव शांततेत आमच्या सोबत चालत होता, कारण मराठा समाज हा कुठल्याही हिंसक वळणावर आंदोलन करणार नाहीये, तर शांततेत मार्गाने आणि संविधानाच्या मार्गाने चालणारा समाज आहे. आपला मराठा योद्धा संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील यांनी जवळजवळ 6 महिने झालं आपल्या समाजाला आणि आपल्या लेकराबाळांना आरक्षण मिळवण्यासाठी कुटुंबाचा त्याग केलाय आणि हा त्याग करून मुंबईपर्यंत पायी समाजाला न्याय मिळण्यासाठी ते वाशीपर्यंत गेलेत आणि या सरकारने अधिसूचना काढून सांगितलं की आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करतोय आणि येत्या येत्या 16 तारखेला आम्ही अधिवेशन घेतोय असा शब्द दिला. परंतु सांगायचं तात्पर्य एकच आहे की मनोजदादा जरांगे पाटलांना परत उपोषण करायची वेळ का आली? एक व्यक्ती कोटीच्या घरात लोकांच्या कल्याणासाठी आपल्या जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी बसलाय आणि याच संदर्भात आम्हाला कुठंतरी आमचा भाऊ आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजाला एक मिळालेला नेता गमवायचा नाहीये. मी उल्लेख कालही केला आणि आजही करतो, गड आला पण सिंह गेला ही मराठ्यांना पुनरावृत्ती करायची नाहीये. आता तरी जागे व्हा, गड पण पाहिजे आणि सिंहही पाहिजे आपल्याला, हेही लक्षात ठेवा. का या ठिकाणी आवाहन केलं की आपण एक्सप्रेस हायवे बंद करतोय. आंतरवाली सराटीवरून ज्यावेळेस आम्ही समन्वयक म्हणून नियोजन काल केलं, आम्हाला त्यांनी सांगितलं की कुठलंही आंदोलन करताना कुठल्याही व्यक्तीला त्रास झाला नाही पाहिजे, रस्ता रोको करताना कुठली गाडी अडू नका, कुठलं काही त्रास व्हायला असं करू नका, संविधानाच्या शांततेत मार्गाने आपण आपल्या हक्कासाठी लढायचं आहे. यामुळे आम्ही जे एक्सप्रेस हायवे बंद करायचं ठरवलं होतं, साहेब तुमचा सन्मान ठेवून मनोजदादा जरांगे पाटील त्यांच्या समन्वयकांनी सांगितलेल्या शब्दाचं पालन करून आम्ही या ठिकाणी आंदोलन बसून करतोय. सांगायचं तात्पर्य एकच आहे, फक्त ही मूठ आपल्याला एकत्रित ठेवायची आहे. आरक्षण आपल्याला ज्यावेळेस 20 तारखेला सांगितलं सरकारने आधी अधिवेशन घेऊन सांगितलंय, परंतु मी या माध्यमातून सांगू इच्छितो या पत्रकारांना सुद्धा, या महाराष्ट्रातील सर्व जनतेला फक्त 20 तारखेपर्यंत वाट पाहतोय. हा फक्त इशारा दिला की एक्सप्रेस हायवे बंद करतोय. जर राज्य सरकारने परत आम्हाला जर फसवलं ना, आम्ही कुठलं निवेदन साहेब देणार नाहीये. रात्रीच एक्सप्रेस हायवे बंद करून राज्य सरकारला पण आम्ही वेठीस कसं धरू हे पुणे शहर दाखवू शकतो, हेही आम्ही तुम्हाला सांगतो. हा इशारा समजा आमचा, आम्हाला त्रास नाही द्यायचा. 70 वर्ष आम्ही त्रास भोगलाय आणि अजूनही आमच्या समाजाला जर न्याय मिळत नसेल तर आम्ही कशासाठी भांडायचं? आणि या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात ज्या लोकांना नेत्यांना आपण मराठा बांधवांनी निवडून दिलंय ते शंड आहेत सगळे. आज का शंड मानाची वेळ आली? अरे एकही आमदार खासदार मराठा समाजासाठी उतरून तुम्ही पुढे येऊ शकत नाहीये. गोरगरीब जनतेतून आम्ही सर्वसामान्यातले लोक रस्त्यावर उतरतोय. आम्ही तुम्हाला का निवडून दिलंय? कारण आमच्या पण विचार करा आमच्या मुलाबाळांचा तुम्ही. यासाठी आपण आपल्या हक्कासाठी भांडतोय, मनोजदादांचा हात बळकट करण्यासाठी. मनोजदादा तुम्ही आम्हाला तुम्हाला गमवायचं नाहीये, हेच तुम्हाला या माध्यमातून सांगतो. एक मराठा लाख
छत्रपती.
तर मला त्या कोंबडी चोराला एवढंच सांगायचंय की आता येणारं इलेक्शन आहे, तुला मराठा समाज चांगल्या प्रकारचा धप्पा देतील आणि तू तुझ्या कार्यकिर्दीमध्ये किती बेडकावाने उड्या मारल्या ते आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हा पक्ष तो पक्ष, अरे तुला मराठा समाज बेडूक म्हणतो, बेडूक.
कोणती गोष्ट घडल त्याला जबाबदारी आमची नसणार आहे. सरकारने मराठा म्हणजे मस्करी समजलेली, त्याच्यात तीनपट गर्दी होती, 10 पट म्हणलं तरी त्यात येणारे लोक महिना महिन्याचं सामान गाडीत भरून आलते, लहान मुलांसकट. तिकडं उत्पादन काहीच नाही, गाया म्हशी तशाच सोडून आलते. खूप अपेक्षेने बघत होते या सरकारकडे, वाद निर्माण करायचा प्रयत्न करते ते. अहो परिस्थिती अशी झाली, जरांगे पाटलांचं कधी काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. तरी सारखं आम्ही अधिवेशन बोलू, आश्वासनाला 2 मिनिटं लागतील. आम्ही सरकारला नाही घाबरते, पण आमचा आदेश आंतर सराटीवरतून येणार आहे आणि त्यांनीच आम्हाला.
मुख्यमंत्री साहेब बोलतात आम्ही ओबीसी मधनं आरक्षण देऊ. आता ते आज सकाळीच बोलले की ओबीसी मधनं आरक्षण देणार नाही, परत 13% आरक्षण हे आम्ही सेपरेट मराठा समाजाला देऊ. पण ही परत जाणार सुप्रीम कोर्टात, सुप्रीम कोर्ट परत याला खारिज करणार आणि परत याच गोष्टी होत राहणार, तोपर्यंत इलेक्शन येणार. हे काय मराठा समाजाला समजत नाहीये का की हा आपल्याला येडा बनवत आहेत सगळीजण मिळून? त्यांना वाटतं की ही तिघ जण खूप हुशार आहेत, पण तसं नाहीये. मराठा समाजामध्ये पण भरपूर हुशार मुलं लोक आहेत आमच्यासारखी. तर तुझी काय होऊ शकतं, ते औषध पाणी घेत नाहीयेत. आज सलाईन भरली तरी त्यांनी सलाईन काढून टाकली. आज त्यांची अवस्था ही खरंच न बघण्यासारखी आहे. तरी पण सरकार पूर्ण मीडियाला दाबवलेलं आहे. मीडिया आता आलेला, तुमचं खरंच आभार मानतो की जो हा मीडिया आहे हा खरंच मीडिया असं मला वाटतं. बाकीच्या मीडिया जे आले नाही ते बहुतेक सरकारच्या दबावाखाली येऊन तिथं घरीच थांबले असतील, कारण की त्यांना सरकारचा दबाव आहे, त्यांना वरतून पाकिटं चालू असतील प्रत्येकाप्रमाणे. त्यामुळे एवढंच मी सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हरेक मराठा, हरेक मराठा.
अतिशय खालावली होती. मराठा समाजाने काळजावर दगड ठेवून कालपासून दिवस काढायचं काम चालवलेलं आहे, परंतु तरी देखील या निर्दयी सरकारला कसल्याही प्रकारची दयामाया येत नाहीये. चिंचवड हवेलीचे हे जे समन्वयक जमलेले आहेत ते आज एक्सप्रेस वेच्या वेशीवर आहेत. उद्या एक्सप्रेस वेवर घुसून मुंबई मंत्रालयापर्यंत लाईन लावल्याशिवाय हे मराठे गप्प बसणार नाही, हे आज या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो. हे
रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे रास्ता रोको आंदोलन याकरिता करण्यात आलेलं आहे की सरकार मराठ्यांचा द्वेष करत आहे असं दिसून येत आहे. वेळोवेळी त्यांनी मराठ्यांना अतिशय दुय्यम दर्जा मुलांना वंचित ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला मी सांगतो, माझी मुलगी BBA ला शिकत आहे. माझ्या मुलातला आमचाच आम्हाला मी मागत आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे तुम आगे, जरांगे तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
एक मराठा.
मित्रांनो, सांगायचं एकच तात्पर्य आहे, आपल्यासाठी मनोज दादा जर जीवाची बाजी लावत असेल तर आपण पोलीस स्टेशन काय कुठल्याही गुन्हे दाखल करून आपल्या अंगावर घ्यायला तयार आहे. फक्त समाजासाठी मनोज दादाचे हात बळकट करण्यासाठी एकत्र फक्त आपली एक मूठ ठेवा. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं,
एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मराठा, एक मराठा. दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा.
मराठा.
काय जय भवानी, जय भवानी,
शामिल हुआ. जय शिवाजी.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रस्त्याच्या बाजूला चला,
जरा जरा प्लीज चला.